नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा चमत्कार बघूयात. मी हेमंत कुमार, बंगलोरमध्ये राहतो. मी खूप साधी परिस्थिती असलेल्या परिवारातील व्यक्ती आहे. रोजच्या आवश्यक जेवणासाठी पण आमच्याकडे पुरेसे पैसे नसायचे. माझ्या परिवारात शिक्षण घेणारा मी एकटाच होतो. पण माझ्या घरातील प्रत्येकजण मला अपमानित करत होता, कारण मी अभ्यासात चांगला नव्हतो. कधीकधी परीक्षेत मी उत्तीर्ण होत नव्हतो. माझे दहावीपर्यंतचे शिक्षण कन्नड माध्यमातून झाले व अंतिम परीक्षेत मला बेचाळीस टक्के गुण मिळाले. नंतर पी you see कोर्समध्ये मी इंग्लिश माध्यमासाठी नोंदणी केली. उत्तीर्ण होण्यासाठी जेवढे कमीत कमी गुण लागतात तेवढे मिळवून मी पी you see पहिल्या वर्षात उत्तीर्ण झालो. मी पी you सीच्या दुसऱ्या वर्षात उत्तीर्ण होईन की नाही याची पुन्हा माझ्या परिवारातील लोकांना शंका होती. श्री परमज्योती भगवती भगवानांना मी प्रार्थना केली आणि त्यांच्या कृपेने मला परीक्षेत यश मिळाले. माझा निकाल बघून सर्वांना आनंद झाला. इथून माझ्या आयुष्याला नवे वळण मिळाले. श्री परमज्योती भगवती भगवानांसोबत माझे बंधन खूप शक्तिशाली व गहिरे झाले. नंतर मी बी कॉम व पुढे एम कॉम केले. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने मला एका मार्केटिंग कंपनीत मार्केटिंग एजंट म्हणून नोकरी मिळाली. माझा पहिला पगार महिना पंचवीसशे रुपये होता. माझ्यावर श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेचा वर्षाव होत आहे आणि त्याच कंपनीत आता मी शाखा मॅनेजर आहे. माझ्या राज्यात सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्यांपैकी मी एक आहे. माझ्या परिवारातील प्रत्येकजण मला मान देत आहे. श्री परमज्योती भगवती भगवान माझ्या आयुष्यात आल्यानंतरच हा सगळा विकास माझ्या आयुष्यात होत आहे. माझ्या श्री परमज्योती भगवती भगवानांच्या प्रेम व अनुग्रहासाठी त्यांना माझे अनंत कोटी प्रणाम व कृतज्ञता. धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान.